नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष सुरेश आप्रे. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak YouTube चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण नागपूर जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनपासून ते पुणे जंक्शन रेल्वे स्टेशनपर्यंत धावणाऱ्या एकूण 11 रेल्वेंचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, नागपूर जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनपासून ते पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनपर्यंत एकूण 11 रेल्वे धावतात. ह्यामध्ये एक मेल एक्सप्रेस, 8 सुपरफास्ट एक्सप्रेस, एक गरीबरथ एक्सप्रेस आणि एक दुरांतो एक्सप्रेस अशा एकूण 11 रेल्वे आहेत. ह्या सर्व 11 रेल्वेंचे आता आपण सविस्तर वेळापत्रक पाहू. गाडी नंबर 11040 maharashtra express ही रेल्वे नागपूर जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी 10 वाजून 45 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री 3 वाजून 55 मिनिटांनी पोहोचते. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण 28 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि एकूण 884 किलोमीटरचा प्रवास ही गाडी 17 तास आणि 10 मिनिटांमध्ये पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर 22846 hatia Pune superfast express ही रेल्वे नागपूर जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी 11 वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री 2 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. आठवड्यातून 2 दिवस मंगळवार आणि शनिवारी ही गाडी धावते. एकूण 8 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि एकूण 884 किलोमीटरचा प्रवास ही गाडी 15 तास आणि 45 मिनिटांमध्ये पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर 20822 Pune humsafar express ही रेल्वे नागपूर जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी 11 वाजून 25 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री 2 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. आठवड्यातून एक दिवस रविवारी ही गाडी धावते. एकूण 3 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि 935 किलोमीटरचा प्रवास ही गाडी 15 तास आणि 20 मिनिटांमध्ये पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर 22142 नागपूर पुणे humsafar express. ही रेल्वे नागपूर जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून 3 वाजून 15 मिनिटांनी दुपारी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. आठवड्यातून एक दिवस शुक्रवारी ही गाडी धावते. एकूण 7 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि 884 किलोमीटरचा प्रवास ही गाडी 15 तास आणि 10 मिनिटांमध्ये पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर 12130 azad hind express. ही रेल्वे नागपूर जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी 3 वाजून 55 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजून 5 मिनिटांनी पोहोचते. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण 12 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. 884 किलोमीटरचा प्रवास ही गाडी 15 तास आणि 10 मिनिटांमध्ये पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर 12849 bilaspur Pune superfast express. ही रेल्वे नागपूर जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून संध्याकाळी 6 वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनवर दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजून 30 मिनिटांनी पोहोचते. आठवड्यातून एक दिवस गुरुवारी ही गाडी धावते. एकूण 10 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि 884 किलोमीटरचा प्रवास ही गाडी 15 तास आणि 30 मिनिटांमध्ये पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे.
गाडी नंबर 12136 पुणे सुपरफास्ट एक्सप्रेस. ही रेल्वे नागपूर जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून संध्याकाळी 6 वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजून 30 मिनिटांनी पोहोचते. आठवड्यातून 3 दिवस सोमवार, बुधवार आणि शनिवारी ही गाडी धावते. एकूण 16 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि 884 किलोमीटरचा प्रवास ही गाडी 15 तास आणि 30 मिनिटांमध्ये पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर 12114 Pune Garib Rath express. ही रेल्वे नागपूर जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून संध्याकाळी 6 वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजून 30 मिनिटांनी पोहोचते. आठवड्यातून 3 दिवस रविवार, मंगळवार आणि शुक्रवार रोजी ही गाडी धावते. एकूण 10 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि 884 किलोमीटरचा प्रवास ही गाडी 15 तास आणि 30 मिनिटांमध्ये पूर्ण करते. ही एक गरीब रथ टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर 12222 हावडा पुणे AC Duronto express. ही रेल्वे नागपूर जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 8 वाजून 55 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. आठवड्यातून 2 दिवस गुरुवार आणि शनिवारी ही गाडी धावते. एकूण 3 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि 884 किलोमीटरचा प्रवास ही गाडी 12 तास आणि 50 मिनिटांमध्ये पूर्ण करते. ही एक दुरांतो टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर 22124 Ajni पुणे वातानुकूलित सुपरफास्ट एक्सप्रेस. ही रेल्वे अजनी ह्या रेल्वे स्टेशनहून संध्याकाळी 7 वाजून 50 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजून 25 मिनिटांनी पोहोचते. आठवड्यातून एक दिवस मंगळवारी ही ट्रेन धावते. एकूण 9 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि 881 किलोमीटरचा प्रवास ही गाडी 15 तास आणि 35 मिनिटांमध्ये पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे.
गाडी नंबर 22140 Pune humsafar express. ही रेल्वे अजनी ह्या रेल्वे स्टेशनहून संध्याकाळी 7 वाजून 50 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनवर दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजून 25 मिनिटांनी पोहोचते. आठवड्यातून एक दिवस रविवारी ही गाडी धावते. एकूण 7 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि 881 किलोमीटरचा प्रवास ही गाडी 15 तास आणि 35 मिनिटांमध्ये पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.